भारतीय ऑपरेशन सिंदूर तिरंगा भारत देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी, गृहमंत्री अमित शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या आदेशानुसार Kolhapur दसरा चौक येथे महारॅली. या रॅलीमध्ये खासदार धनंजय महाडिक, राजाराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय आमदार अमल, Kolhapur जिल्हा गोकुळ संघाच्या संचालिका माननीय सौ शौमिका महाडिक, भारतीय सेना दलाचे कर्नल मनी श्री विजय पाटील, करणार सुकडे साहेब व भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष महेश जाधव, राजाराम सहकारी साखर कारखाने संचालक सर्जेराव पाटील, बोने तात्या दिलीप पाटील, राजाराम सहकारी साखर कारखाने संचालक तानाजी पाटील, संतोष पाटील, धीरज उल्पे, Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके वडणगे तसेच Kolhapur सह ग्रामीणमधले या महातिरंगा रॅलीमध्ये उपस्थितीत सर्वच मान्यवर. ही रॅली दसरा चौक इथून बिंदू चौक मार्गे शिवाजी पुतळा या मार्गावरून काढण्यात आली. शिवाजी पुतळा येथे माननीय खासदार धनंजय महाडिक, अमोल महाडिक, शौमिका महाडिक, आजी माजी सैनिक यांची भाषणे झाली. ही रॅली शिवाजी पुतळा येथे हजारोंच्या संख्येने संपन्न झाली. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.